डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं घर आहे हे त्यांचं बालपण इथं गेलेलं आहे त्यांचं कम्प्लिटली बालपण इथं गेलेलं आहे आणि हे मालक आहे दादा काय उपयोग आहे त्यांची व्यथा ऐकून बोला आमची हालत बेकार केली बेकार खायची मोचत केली माहितीये का कशा कशाच आमची जागा असू आम्हाला हाकलत्यात बाहेर एवढे एवढे पैसे देऊन हा बाबासाहेबांनी हे सांगितलं का आम्ही त्यांची जागा सांभाळली म्हणून की आम्हाला बेकार करायचं नाही नाही हे चुकीचं हा तुमची जागा आहे तुमच्या जागेला किंमत तुम्हाला देतात काडीमोल किंमत आणि बाहेर हाकलत्यात हा हे चालेल का तुम्हाला का बाबासाहेबांनी हे लिहून ठेवले की मी तिथं राहिलय तिथं माझी जागा घेऊन त्यांना बेकार करा असं काय नाही मग असं सांगितलंय आम्हाला हाकलत होते हाकलून देत होते का बाबासाहेबांचे नसतील नाही का हो सरकारच आहे सरकारनेच आम्हाला हाकलय अच्छा सरकारच हाकलत होत फोटो वाटत असेल विचारा कुणालाही विचार आपण आता जागेचे मालक आहात का हो अच्छा आपलं अप, आपलं नाव काय उदय आमने उदय आमने आणि कोणी नाही तुम्ही फक्त आज आलाय हो हा? हो की परत कधी आयुष्यात दिसणार नाही अच्छा तुम्हाला आमची कथा ऐकणार हो वाईट हो अटल अगदी तुमच बरोबर आहे आम्ही आता मावळमधून आलेलोय पुण्यावर आले आलो जी बाबा आपल्याला तेच म्हणतो ना आम्ही तेच म्हणतोय तुम्ही फक्त इथे येणार बघणार आणि जाणार त्या घरात ती व्यक्तीचं काय काय आहे हो हो म्हणजे तुमच्या डोक्यात काहीच नाही काहीच नाही काहीच नाही अगदी अगदी बरोबर आहे बघा नाही बघा कशी बोलतो परिस्थिती आत यायलाही नाही म्हणत नाही तुम्ही आज सुद्धा जाऊ शकता परवानगी फक्त कोर्टात ना किंवा कलेक्टर जाऊ शकता अडवत नाही तू बर अक्षरशः रोज अडतोय मी अच्छा असून आम्हाला खाता येत नाही सरकारने एवढा अत्याचार केला सरकार आले तर दुरुस्ती करायला परवानगी देत नाही बघा बघायचं आहे का घर कसं कळतय ते आम्ही झुकतोय कसं ते बघायचं आहे का दाखवत आहे का एकाने यायचं फक्त

अरे अरे खूप विचित्र अवस्था झाली आणि तुम्ही नुसते बघता आम्ही काहीतरी करू म्हणता पण तुम्ही कोण लोक ये। येत नाए। येत नाही नाही पैसे काढत नाही दुरुस्त करावी बाबासाहेबांचं बाबासाहेबांचं घर आहे तर तुमच्याकडनं एक पाच पाच रुपये जरी काढले तर किती आमाप होतील हो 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 खरी गोष्ट आहे खरी गोष्ट आहे दुरुस्त तुम्ही हे तुमचं ठळक मांडा आता ठळक मांडा काय मांडायचं काय सरकार हे बघतच नाही आमच्याकडच आमचीच दशा बेकार करून टाकली आहे सरकारने आमचं आम्हाला खाता येत नाही आमचीच जागा असून आम्हाला खाऊन देत नाही काय करू आम्ही सांगा ठीक आहे आम्ही आमच्या परीने काय प्रयत्न करायचा ते तर करूया बघा ठीक आहे आम्ही आम्ही परीने काय प्रयत्न समाजापर्यंत हा मेसेज जाणार आणि अख्ख्या भारतामध्ये हा मॅसेज जाणार भारताच्या महाराष्ट्राच्या बाहेर जा ज्यांना मराठी कळतं ते हिंदीमध्ये ट्रान्सलेट किंवा कर्नाडी मध्ये ट्रान्सलेट करून हे त्यांच्यापर्यंत पोचवलं जाईल ठीक आहे आपलं परत एकदा आपलं नाव माझं उदय लक्ष्मण वडिलांची जागा घेतलेली आहे खरेदी केलेली आहे अच्छा ही एवढी मोठी जागा असून सुद्धा किती एकर जागा आहे तीस गुंठे जागा तीस गुंठे जागा म्हणजे अर्धा एकर एक एकरच जागा आहे तरी सुद्धा सरकारने आम्हाला हाकलत होत तर आज आमचे उदार उदाहरनेच साधन नाही माझं अच्छा आई गेली बाप गेली मी आता एकटाच आहे काय करणार उदारने हो अजिबात साधन नाही आणि सरकार आमच्याकडे दुर्लक्ष नाही हा व्हिडिओ सगळीकडे जाणार सगळीकडे जाणार ठीक आहे ना काळजी नसावी हा व्हिडिओ सगळीकडे जाणार अजिबात याची दुरुस्ती झालेली नाहीये सरकार पण ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीये उलट ह्या परिवारवर दबाव आणत आहे मग इथं साताऱ्यातले कार्यकर्ते काय करतात हा मोठा प्रश्न आहे साताऱ्यातले कराड्यातले सांगलीतले कार्यकर्ते काय करतात आज आम्ही पुण्यावरनं इथं आलेलो आहोत ठीक आहे आज आम्ही पुण्यावरनं इथं आलेलो आहोत बाबासाहेब आंबेडकर लहानाचे मोठे इथं झालेले आहेत साताऱ्यामध्ये त्या साताऱ्यामधले हे घर आहे जे जे तुम्ही पाहतात आणि हे ते मालक आहेत हे जे ते मालक आहेत हे पहा त्यांचं हे घर आहे ठीक आहे ना हे त्यांचं घर आहे हॅलो हे त्यांचं घर आहे यस हो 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 अर्धा एकर जवळजवळ जमीन आहे जवळजवळ अर्धा एकर जमीन आहे हे पहा खूप खूप म्हणजे ह्या घराचे खूप हाल झालेले आहेत खूप हाल झालेले आहेत येस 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 पाणी असं पडतंय म्हणून हे लावलेलं आहे ठीक आहे ना हे पाणी पडतंय म्हणून हे प्लॅस्टिकचा कवर लावलेला आहे त्यांनी पाहू शकता आमची कशी दुर्दर्शी असेल आम्ही कसं खाऊ तस मी सगळीकडे हा व्हिडिओ टाकेन हा त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका दादा कर हा चला येऊ मी